नमस्कार मित्रांनो, spartan pradip चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे मित्रांनो. बघा मित्रांनो, तुमच्यासाठी एक नवीन जाहिरात आलेली मित्रांनो. जय भवानी बहुउद्देशीय शिक्षण संस्था, उमरड, जिल्हा नागपूरची मित्रांनो. बघा, अनुदानित पोस्ट बेसिक, माध्यमिक, उच्च माध्यमिक, आदिवासी आश्रम शाळेची जाहिरात आहे मित्रांनो. तर बघू शकता मित्रांनो, याच्यामध्ये काही 100% अनुदानित शाळा आहे मित्रांनो. तर बघायचं आपल्याला याच्यामध्ये शिक्षण सेवकाचे काही पदे दिलेले मित्रांनो. यासाठी तुम्हाला अर्ज मागवण्यात आलेले आहे मित्रांनो. तर बघा, या ठिकाणी तुम्हाला उच्च माध्यमिक आहे, माध्यमिक आहे आणि शिक्षण सेवक. तर बघा, याच्यामध्ये तुम्हाला गणिताचा विषय आहे मित्रांनो. तर तुम्हाला MSc लागते मित्रांनो, MSc B.Ed. बघा, एक पद दिलेलं आहे. त्याच्यानंतर भौतिकशास्त्र आहे मित्रांनो, यासाठी तुम्हाला MSc B.Ed लागतं मित्रांनो. बघा, एक पद दिलेलं आहे. त्यानंतर रसायनशास्त्र आहे मित्रांनो, जीवशास्त्र आहे, यांनासुद्धा काय आहे मित्रांनो, MSc B.Ed लागतं मित्रांनो. प्रत्येकी एक एक पद दिलेलं आहे मित्रांनो. त्यानंतर इंग्रजी आणि मराठी बघा, यांच्यासाठी MA B.Ed दिलेलं आहे मित्रांनो, बघू शकता या ठिकाणी. त्यानंतर इतिहास किंवा समाजशास्त्र यासाठी तुम्हाला MA B.Ed लागतं मित्रांनो. अर्थशास्त्र किंवा राज्यशास्त्र यासाठी सुद्धा MA B.Ed लागतं मित्रांनो. तर बघू शकता मित्रांनो, या ठिकाणी तुम्हाला रिक्त पदाचे काही कॅटेगरीसुद्धा दिली मित्रांनो. या ठिकाणी बघू शकता कॅटेगरीसुद्धा. तर बघा, ही जी वेतन श्रेणी, यांची वेतन श्रेणी असणार मित्रांनो, ही शासकीय नियमानुसार राहते मित्रांनो. आणि विशेष म्हणजे मित्रांनो, या ठिकाणी तुम्हाला मुलाखतीची तारीख आहे 12 जानेवारी मित्रांनो. बघा मित्रांनो, 12 जानेवारीला आहे मित्रांनो. या ठिकाणी तुम्हाला ॲड्रेससुद्धा दिलेला आहे, बघू शकता. अनुदानित पोस्ट बेसिक, माध्यमिक, उच्च माध्यमिक, आदिवासी आश्रमशाळा, मांगरूळ तालुका बघा भिवापूर, जिल्हा नागपूर. या ठिकाणी तुम्हाला मुलाखतीत हजर राहायचं मित्रांनो. स्वखर्चाने व मूळ दस्तावेज व त्यांच्या छायांकित प्रतीसह तसेच संस्थेच्या नावे अर्जसह सकाळी तुम्हाला 11 ते 4 वाजेपर्यंत हजर राहायचं मित्रांनो. तर नक्कीच मित्रांनो, चांगली अपॉर्च्युनिटी मित्रांनो, नक्कीच या ठिकाणी तुम्ही हजर राहू शकता मित्रांनो. नेक्स्ट मित्रांनो, तर बघा मित्रांनो, मिल्लत उर्दू हायस्कूल आहे मित्रांनो, बर्डे प्लॉट्स, खामगाव, जिल्हा बुलढाणा. बघा मित्रांनो, बुलढाण्याची जाहिरात आहे मित्रांनो, खामगाव शहरामधली. बघा, अल्पसंख्याक दर्जाप्राप्त शाळा आहे मित्रांनो, 40% अनुदानित आहे मित्रांनो. तर बघा, 40% अशी अनुदानित शाळा आहे. तर याच ठिकाणी पदाचं नाव आहे मित्रांनो, बघू शकता, सहाय्यक शिक्षकाचं पद आहे, BSc B.Ed लागतं मित्रांनो, मॅथ किंवा सायन्स 9वी 10वीकरिता. यामध्ये माध्यम बघा मित्रांनो, उर्दू. ज्यांच्याकडे उर्दू माध्यम असणार मित्रांनो, नक्कीच तुम्ही त्या ठिकाणी मुलाखतला जाऊ शकता मित्रांनो. तरी इच्छुक उमेदवारांनी अर्ज व मूळ कागदपत्र व छायांकित प्रतीसह अब्दुल समद B.Ed college, Kanjara तालुका, खामगाव, जिल्हा बुलढाणा येथे तुम्हाला 15 जानेवारीला हजर राहायचं मित्रांनो. किती? 15 जानेवारीला ठीक तुम्हाला 11 वाजता हजर राहायचं.
याच्यामध्ये मित्रांनो तुम्हाला कोणत्याच प्रकारचा खर्च दिला जाणार नाही. 40% अशी अनुदानित शाळा आहे मित्रांनो, नक्कीच त्या ठिकाणी मुलाखत द्या. त्यानंतर नेक्स्ट मित्रांनो बघा, विश्वास शिक्षण प्रसारक मंडळ, यशवंतनगर, चिखली, तालुका शिराळा, जिल्हा सांगलीची जाहिरात आहे मित्रांनो. तर बघा, हे सहाय्यक शिक्षकाची BA, MA, B.Ed, English किंवा मराठी, जिओग्राफी असेल मित्रांनो तर नक्की तुम्ही हे देऊ शकता मुलाखत. वसतिगृह अधीक्षकाचं पद आहे मित्रांनो, पुरुष, एक्स आर्मी स्पोर्टमॅन, सेवानिवृत्त सैनिक अधिकारी, 3 पद आहे मित्रांनो. तर बघा, त्याच्यानंतर मित्रांनो सहाय्यक शिक्षक क्रीडासाठी पण आहे, MA, M.Com, MSc, BA, B.Com, BSc, M.P.Ed, B.P.Ed जे असेल मित्रांनो नक्की या ठिकाणी तुम्ही भेट देऊ शकता मित्रांनो. तुमच्याकडे खेळाडूचं काही प्रमाणपत्र असेल तर प्राधान्य राहील मित्रांनो, 2 पद आहे. त्यानंतर सहाय्यक शिक्षक संगणक बघा या ठिकाणी MCA किंवा BCA किंवा MSc computer. तर बघा मित्रांनो, नक्कीच तुम्ही 12 जानेवारी त्या ठिकाणी तुम्ही मुलाखत देऊ शकता मित्रांनो. या ठिकाणी तुम्हाला मोबाईल नंबरसुद्धा दिलेला आहे मित्रांनो, तर बघा तुम्ही कॉन्टॅक्ट करूसुद्धा शकता मित्रांनो. तर बघा मित्रांनो, नेक्स्ट आहे बघा इल्लाहुल बना बघा Banat Urdu girls high school science junior college of science आहे मित्रांनो. या ठिकाणी सुद्धा वर्ष काही जागा दिलेल्या आहे मित्रांनो, बघू शकता. 6 ते 8, 9 ते 10, 9 ते 10, 11वी 12वी, ग्रंथपाल पूर्ण वेळ, कनिष्ठ लिपिक असे भरपूर काही पद आहे मित्रांनो. या ठिकाणी तुम्हाला पात्रतासुद्धा दिलेली, पात्रतासुद्धा चेक करू शकता मित्रांनो. याच्यामध्ये तुम्हाला बरेचसे काही विषयसुद्धा दिलेले, विषयसुद्धा चेक करू शकता मित्रांनो. काही पूर्ण वेळासाठी, काही तासिका बेसिकवरती सुद्धा आहे मित्रांनो. तर नक्कीच मित्रांनो एक चांगली ऑपॉर्च्युनिटी आहे. अनुदानितचा प्रकार आहे मित्रांनो, 80% ते 40% असे अनुदानित आहे मित्रांनो, काही 100% असे मित्रांनो. तर चांगली ऑपॉर्च्युनिटी मित्रांनो, नक्कीच त्या ठिकाणी तुम्ही मुलाखत देऊ शकता मित्रांनो. तर बघा मित्रांनो, अशाच नवीन जाहिराती पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा मित्रांनो. धन्यवाद.